नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे आहे महार समुदायाचे काय हाल होते किंवा महार हा शब्द का बरं यूज केला जात होता किंवा महार शब्दाचा काय त्या काळात उपयोग होत होता किंवा महार जातीच्या लोकांचा किंवा महार या गोष्टीबाबत जे आहे आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये नेमके काय हाल होते काय नाही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राची उत्पत्ती म्हणजे महाराष्ट्र या शब्दाची उत्पत्ती जी झाली ती कशी झाली किंवा का झाली अशा अनेक गोष्टींचे प्रश्न आपल्याकडे पडतात. आणि जेव्हा असा काही विचार येतो तर सर्वात जास्त चर्चेत येणारा शब्द म्हणजे महार. कारण महाराष्ट्र हे नाव कसं पडलं त्यानंतर बोलायचं झालं तर सर्वात जास्त यूज केला जाणारा शब्द म्हणजे महार. महारांचे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र असं त्या ठिकाणी बोललं जातं. असं आपण अनेक ठिकाणी वाचलं असेल किंवा सोशल मीडियावरती देखील अशा अनेक चर्चा आपण पाहिलेल्या आहेत. परंतु याबाबत अनेक लोकांचे वेगवेगळे मत आहेत, मतमतांतरे आहेत किंवा वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे विचार आहेत. कोणी म्हणतं या महार या शब्दासाठी वेगळी कुठली उपमा देतात किंवा त्यासोबत महार या शब्दाचा जाती व्यवस्थेचा भाग आहे, महारा महारांचे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र असं काही नाही, अशा अनेक लोकांचे विचार आहेत. परंतु आज आपण जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे शिवकालीन जी राज्यव्यवस्था होती त्या राज्यव्यवस्थेमध्ये जे आहे महारांचे नेमके काय स्थान होते, व्यवस्थेमध्ये त्यांना काय कामं होती किंवा काय त्यांचे हाल हवाल होते, आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. अगोदर हा व्हिडिओ पाहत असताना तुमच्या मनातील एक गोष्ट काढून टाका, महार या शब्दाचा या ठिकाणी जातीवाचक असा अर्थ घेऊ नका किंवा महार हे एक जातीवाचक शब्द आहे किंवा महार म्हणजे काय हे शब्द तुम्ही काढून टाका. तर आपण सरासरी या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यवस्थेमध्ये महार या शब्दाचं काय नेमकं स्थान होतं, काय नेमकं काम होतं किंवा त्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी काय विचार केला जात होता, अशा अनेक गोष्टींचे या ठिकाणी आपण विचार किंवा संपूर्ण गोष्टी आपण पाहणार आहोत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवकालीन समाजव्यवस्था किंवा राज्यव्यवस्था जी होती त्यामध्ये महार या शब्दाचं काय काम होतं. तर सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, शिवकालीन राज्यव्यवस्था जी होती किंवा समाजव्यवस्था जी होती ती बारा बलुतेदार पद्धतीनं तयार झालेली होती. म्हणजेच बलुतेदार ही जी व्यवस्था होती सगळ्यात महत्त्वाचा घटक असा त्या काळात होता. शिवकालीन राज्यव्यवस्थेमध्ये जे आहे बा बलुतेदारी ही जी पद्धत होती आणि बलुतेदारीमध्ये सर्वात जास्त जी महत्त्वाचं पद पद किंवा स्थान जर कोणतं असेल तर ते महाराचं होतं. तर ते कसं होतं आपण पाहूया मित्रांनो, ते नेमकं कसं. सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, बाकीचे जे बलुतेदार होते जसे की न्हावी असेल त्याच्याकडे फक्त कटिंग करायचं काम होतं, सोनार असेल तर त्याच्याकडे सोन्यापासून वस्तू बनविण्याचं काम होतं, कुंभार असेल तर त्याच्याकडनं मातीपासून वस्तू बनविणे आणि त्यासोबत इतर सुतार वगैरे लोहार वगैरे हे जे गोष्ट लोक होते यांच्याकडे ठराविक आणि एक एकच काम होतं. परंतु महार यांच्याकडे असं नव्हतं. महार हा जो व्यक्ती असायचा त्याच्याकडे गावातील सर्व कामं असायची, त्याच्याकडे गावातील एक काम नाही तर त्याच्याकडे गावातील सर्व महत्त्वाची कामं असायची. तर म्हणजेच मग काय व्हायचं, त्यावेळेस जी शिवकालीन जी व्यवस्था होती त्यामध्ये गावातला सगळ्यात महत्त्वाचा घटक जर कुठला असेल किंवा गावाच्या दृष्टिकोनातून त्या व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जर सर्वात महत्त्वाचं कोण येत असेल तर ते ते यायचं महार. कारण त्या काळी महाराकडे सर्वात जास्त कामं असायची, म्हणजेच त्यांना हार काम्या शिपाई देखील म्हटलं जायचं. तुम्हाला या ठिकाणी असं वाटेल की महार यांच्याकडे हार काम्या शिपाई म्हटलं म्हणजे त्यांच्याकडे सर्वच कोणतीच्या कुठलीच्या कुठली कामं असतील, तर असं नव्हतं. त्यावेळेस जी काही महत्त्वाची कामं असायची, जी खूप मोलाची महत्त्वाची अशी कामं असायची, ती कामं ज्या यांच्याकडे असायची. म्हणजे सरळ सरळ बोलायचं झालं तर सरकार आणि जनता म्हणजे राजा व जनता, गाव व व्यवस्था यांच्यामधील जर दुवा कोणी असेल तर तो महार असायचा. आता आपण समोर ते पाहणार आहोत की महार हा त्या वेळेस किंवा त्या काळामध्ये दुवा असण्याचं काम कसं करायचा. उदाहरण द्यायचं झालं तर दौंडी देणे. दौंडी देणे हे अत्यंत महत्त्वाचं काम होतं, कारण त्यावेळेस कुठले भोंगे वगैरे नव्हते किंवा त्यावेळेस कुठले फोन कॉल नव्हते की पाठवला मेसेज आणि झालं काम. तर त्यावेळेस जे आहे दौंडी देणं अत्यंत महत्त्वाचं काम होतं आणि ते काम कोण करायचं तर महार यांच्याकडे ते काम असायचं. कारण त्यावेळेस जे एखादी घटना घडली, एखादी सूचना द्यायची असेल, म्हणजे राजाने सरकारने जर एखादी गोष्ट सांगितली असेल, एखादा आदेश काढला असेल आणि तो आदेश गावातील लोकांपर्यंत पोहोचवायचा असेल तर ते दौंडीद्वारे दिलं जायचं. आणि दौंडी ही गावात घडवून आणायची किंवा द्यायला लावायची हे काम जर कोणाकडे असेल तर त्यावेळेस महारांकडे असायचं. त्याचसोबत सेकंड नंबर होती सर्वात महत्त्वाचं काम जर कोणतं महारांकडे असायचं तर सरण रचणं. आता तुम्ही म्हणाल त्यात काय एवढं, तर सरण रचणं देखील हे खूप महत्त्वाचं काम असायचं. कारण एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या मेलेल्या व्यक्तीला जाळण्यासाठी जे सरण रचावं लागायचं ते सरण रचण्याचं काम सुद्धा महारांच्या हस्ते असायचं. अक्षरशः त्यावेळेस असं मानलं जायचं की सरण किंवा सरण रचताना सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं लाकूड जर कुणाचं असेल तर ते महाराचं असलं पाहिजे असं बोललं जायचं. त्यावेळेस महाराचं लाकूड लागणं म्हणजे खूप मोलाची गोष्ट मानली जात असे. त्याचनंतर दुसरं महत्त्वाचं काम जे त्यांच्याकडे असायचं ते म्हणजे गावाचं रक्षण करणं. त्या काळामध्ये जे आहे रात्रीला जागून गावाचं रक्षण काम क-, करणं किंवा गावाचं जे आहे संरक्षण करणं हे काम देखील त्यांच्याकडेच असायचं. त्यावेळेस त्यांना जागल्या असं देखील म्हटलं जायचं. महारांकडे सुद्धा महारांकडेच हे काम असायचं. त्यावेळेस ज्या रात्रीची गस्त घालणं, गावाचं रक्षण करणं, त्यासोबत गावाचे जे दरवाजे आहेत, पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे प्रत्येक गावाची एक वेस असायची आणि काही गावांमध्ये त्या वेशीवरती जे दरवाजे वगैरे बसविलेले असायचे, तर ते दरवाजे उघडणे किंवा बंद करणे, त्या वेशीचं रक्षण करणं, गावाच्या सीमाचं रक्षण करणं, त्याचसोबत ही संपूर्ण कामं जी आहेत बंद म्हणजे दरवाजा बंद चालू करणं, ही संपूर्ण कामं देखील महाराकडेच असायची. म्हणजेच महार हाच तिथे काय होता तर महार हा दरवाजा उघडणं बंद करण्यासाठी देखील वेशीवर असायचा. त्यामुळे कधी कधी त्यांना वेसकर म्हणून सुद्धा त्या काळात ओळखलं जायचं. तसंच नाही तर त्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचा व्यवसाय कुठला होता तर शेत जमीन वगैरे, परंतु ते सु-, काम सुद्धा महारांकडे होतं. जमीन जुमल्यांचे वादविवाद जे असायचे ते मिटविण्याचं काम देखील त्यांच्याकडेच असायचं. त्यावेळी जर एखाद्याच्या जमिनीचा वादविवाद झाला तर त्या ठिकाणी एखादी जर साक्ष द्यायची असेल आणि महाराणी जर ती साक्ष दिली तर ती अंतिम साक्ष मानली जायची आणि त्यानंतर तो निर्णय प्रत्येकाला मान्य करावाच लागायचा. कारण महारांना त्यावेळी ज्या पूर्ण प्रत्येक शेताच्या वाटणीचं जे वाटण्या वगैरे व्हायच्या किंवा जे काय असायचं ते करण्यासाठी त्यांनाच बोलवलं जायचं आणि त्यांना त्या ठिकाणचं सगळे नकाशे माप माप वगैरे हे संपूर्ण तोंडपाठ असायचं. महाराणी जर समजा एखाद्या ठिकाणी साक्ष दिली, महार लोकांनी जर साक्ष दिली तर ती साक्ष अंतिम व शंभर टक्के सत्य मानली जायची. म्हणजे गावातल्या प्रत्येक महत्त्वाच्या भांडण तंट्यामध्ये देखील, शेतजमिनीच्या वादामध्ये देखील महारांना जे आहे महत्त्वाचं स्थान होतं, यावरनं आपल्याला लक्षात येतं.
आणि याहीपेक्षा महत्त्वाचं काम म्हणजे त्या काळामध्ये जे आहे राजाला जो काही पैसा वगैरे जायचा तो शेतसारामधून जायचा. तर शेतसारा जमा करणं हे काम देखील त्यांच्याकडेच असायचं. जुरी पूर्वीच्या काळामध्ये जे आहे शेतातला काही शेतसारा जमा करायचा आणि तो शेतसारा जो आहे कामामध्ये म्हणजे ते तो जो आहे राजापर्यंत पोहोचवायचा किंवा तो जमा करायचा, हे संपूर्ण कामं देखील त्यांच्याकडेच असायचे. म्हणजे शेतसारा कलेक्ट करण्याचं काम देखील त्यांच्याकडेच असायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्याकडे जर शेती असेल आणि त्याच्या शेतीमध्ये काही पिकलं नसेल किंवा काय अनर्थ घडला असेल किंवा त्याच्या शेतीमध्ये पाणी साचलं असेल, आगच लागली असेल किंवा पीक जळून गेलं असेल, इतर काही कुठली गोष्ट घडली असेल आणि त्याचं पीक जर पिकलं नसेल आणि ती साक्ष जर द्यायची असेल, राजापर्यंत ही जर गोष्ट पोहोचवायची असेल तर हे काम देखील महारांनाच करावं लागायचं. कारण जर त्या ठिकाणी महाराणी साक्ष दिली किंवा त्यांनी सांगितलं की या या ठिकाणी अशा अशा शेतकऱ्याचं शेतीचं नुकसान झालं किंवा असं एखादी गोष्ट घडली जर त्यांनी सांगितलं तर ती गोष्ट अंतिम मानली जायची आणि शेतकऱ्याला शेतसाऱ्यात देखील सूट दिली जायची. आणि तसं जर आपण एक गोष्ट ऑब्झर्व केली तर त्या काळामध्ये जे पाटील हे गाव चालवायचे, पाटलांकडे गाव चालवणं असायचं, त्यामुळे त्यावेळेस त्यांचा हरकाम शिपाई म्हणून देखील जे आहे महारच त्या ठिकाणी काम करायचे, ज्यामध्ये त्यांच्याकडे सर्व काही कामं असायची. जसे की गावामध्ये कोणाचा मृत्यू झाला तर त्याची नोंद कर क त्याची नोंद करण्यासाठी पाटलाला माहिती देणे किंवा त्यासोबत त्या ठिकाणी एखादा गुन्हा घडला, एखाद्याचा जन्म झाला किंवा एखादी सरकारी जमीन असेल आणि त्या जमिनीवरती कोणी ताबा करत असेल तर किंवा कोणी अतिक्रमण करत असेल किंवा कोणी जमीन त्या ठिकाणी बळकवण्याचा प्रयत्न करत असेल तर ही माहिती देखील पाटलाला व त्यासोबत त्या ठिकाणी असणाऱ्या कारभाऱ्याला द्यायची. आणि त्यासोबत सरकारची जी मालमत्ता असेल तिचे हाल अपेक्षा होत असेल किंवा कोणी त्या ठिकाणी सरकारी मालमत्तेला हानी पोहोचवून नष्ट करण्याचा प्रयत्न करत असेल तर या संपूर्ण गोष्टींची माहिती ठेवायची आणि ही माहिती जी आहे गावच्या पाटलाकडे द्यायची. हे काम देखील महारांकडेच असायचं. म्हणजे सरळ सरळ त्यावेळेस सांगायचं झालं तर महार ह्या अत्यंत महत्त्वाचं आणि खूप मोलाचं असं पद त्यावेळेस मानलं जायचं. त्यासोबत समजा एखाद्या गावामध्ये सरकार म्हणजेच राजांचा एखादा माणूस आला त्या ठिकाणी गावाची पाहणी करण्यासाठी वगैरे काही करण्यासाठी, तर त्या ठिकाणी तो जो यायचा त्याचं संपूर्ण सोय घेण्याचं काम देखील महाराकडेच असायचं. म्हणजे एखादा अधिकारी आला तो त्या ठिकाणी माहिती घेण्यासाठी तर त्या ठिकाणी जो आहे त्याचं जेवणा खावण्याची सोय, राहण्याची खोय सोय जी आहे ही संपूर्ण काम देखील महारांकडेच असायचं. आणि इथपर्यंतच नाही तर जर समजा एखादं नवीन गाव बसलं आणि त्या गावामध्ये जे आहे त्यावेळेस अनेक ठिकाणी नवनव्या वस्त्या बसविल्या जायच्या आणि त्या ठिकाणी जर एखादी नवीन वस्ती बसवली आणि त्या वस्तीमध्ये जे आहे महाराचं घर नसेल तर अक्षरशः ज्या गावांमध्ये महारांची लोकसंख्या जास्त आहे तिथून काही महारांच्या कुटुंबांना आणलं जायचं आणि त्या गावामध्ये बसविलं जायचं. कारण त्या ठिकाणचा रेकॉर्ड वगैरे माहिती वगैरे संपूर्ण गोष्टी ज्या आहे राजापर्यंत किंवा सरकारपर्यंत गेली पाहिजे यासाठी त्या ठिकाणी असं केलं जात असे. म्हणजे सरळ सरळ सांगायचं असं की शिवकालीन राज्यव्यवस्थेमध्ये महारांना उच्च दर्जा, उच्च स्थान होता आणि एवढंच काहीतरी एक महत्त्वाचं असं त्यांचं त्या ठिकाणी कार्य व काम होतं. तर त्यावेळेस जे आहे मित्रांनो कुठल्या प्रकारचा जातीवाद केला जात नव्हता किंवा जातीभेद त्या ठिकाणी होत नव्हता, त्याचसोबत जातीद्वेष वगैरे अशा कुठल्याही गोष्टी नव्हत्या. त्यामुळे त्या काळामध्ये जे आहे महारांना अत्यंत महत्त्वाचं स्थान होतं. कधी कधी गावामध्ये जर लोहार नसेल तरी धकून जायचं, सोनार नसेल तरी धकून जायचं, सुतार नसेल तरी धकून जायचं, परंतु महार जर त्या गावामध्ये नसेल तर त्या गावाचं बिलकुल धकायचं नाही. त्यामुळे बाजूच्या गावातून एखादं महाराचं कुटुंब त्या ठिकाणी आणलं जायचं आणि त्यांना त्या ठिकाणी आणून फक्त बसवलं नव्हतं जात, तर त्यांना त्या ठिकाणी शेत जमीन वगैरे उदरनिर्वाहासाठी दिली देखील जायची. आणि त्यासोबत एखाद्या महारांनी जर व्यवस्थित काम केलं किंवा त्यांनी व्यवस्थित संपूर्ण माहिती दिली तर त्यांना त्या ठिकाणी इनाम म्हणून जमिनी देखील दिल्या जात असत. तर मित्रांनो, असे होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महारांचे हाल किंवा त्यांचे असे त्या ठिकाणी स्थान होतं. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.